हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अंकल प्लीज मला तो मोठा सॉफ्ट टॉय काढून द्या ना, अनिका पाठमोऱ्या अद्वैतचा हात ओढत त्याला म्हणाली. त्याने जरा मागे वळून पाहिलं तर एक गोंडस 5 वर्षाची, 2 पोनी घातलेली, किंचितच्या घाऱ्या डोळ्यांची, फिका गुलाबी कलरचा फ्रॉक घातलेली अनिका त्याला दिसली. तिला पाहतात त्याच्याही नकळत तो खाली बसला. तिचा येवलासा हात त्याच्या हातात होता. त्या जराशा स्पर्शाने खूप वर्षांपासून अडगळीत पडलेलं पण हृदयाच्या आत खोलवर रुजलेलं नातं कुणीतरी अलगद उचलून वर धरावं असं वाटलं त्याला. अनिका अजूनही त्याचा हात धरून होती आणि तो फक्त तिच्याकडे पाहत होता. एखादं अदृश्य नातं असल्यासारखं बांधला गेला तो तिच्यासोबत त्या तेवढ्या क्षणामध्ये. अगदी फ्रीज झाला होता तो. अंकल प्लीज ना. अनिकाने त्याच्या गालावर आपला छोटासा हात लावला आणि त्या स्पर्शाने परत खूप काही गमावलेलं सापडल्याची फिलिंग आली त्याला. <clears throat> बेटा, तू इथे एकटी? तुझे मॉम डॅड कुठे आहेत? त्याने तिला विचारलं. मी मम्मासोबत आली आहे, ती तिकडे आहे. मग तू तिला सोडून इथे काय करते आहेस? ती शोधत असेल ना तुला? अद्वैत अजूनही गुडघ्यावरून बसून तिच्याशी बोलत होता. मला तो टॉय हवा आहे. हो, पण असं मम्माला न सांगता नाही जायचं कुठे. ती काळजी करत असेल ना? सॉरी, अनिका मान खाली घालून अद्वैतला म्हणाली. <clears throat> आणि हे बघ कसं आहे, मागून अथर्वने आवाज दिला तर समोर अद्वैत खाली बसून अनिकाशी बोलत होता. ही प्रिन्सेस कोण आहे? अथर्व तिला विचारतो. मी ना, माझे नाव अनिका. ओळखीचं नाव वाटलं अद्वैतला. त्याच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बदलले. <clears throat> तुम्ही इथे एकट्या काय करत आहात मॅडम? अथर्व तिला म्हणाला. तसं तिने तोंडावर हात ठेवत हसून दिलं. का, काय झालं तुला? तुम्ही किती फनी बोलता अंकल. तिची ती हसण्याची पद्धतही ओळखीची होती. अंकल मला तो टॉय द्या ना, माझी मम्मा मला शोधत असेल, असं अनिका आता त्याला म्हणत असते. ओके. अद्वैतने तो सॉफ्ट टॉय काढून तिला दिला. इकडे मितालीने मागे वळून पाहिलं तर अनिका नव्हती. ती बिचारी इकडून तिकडे शोधत होती. ती आता खूप घाबरली होती. अनिका अनिका तिचा आवाज देणं सुरू होतं. तेवढ्यात मम्मा, तर आता अनिकाने तिला मागूनच आवाज दिला.
तसं तिने मागे वळून पाहिलं आणि समोर पाहतच राहिली. अनिका अद्वैतचा हात पकडून उभी होती. तिच्या स्वप्नातलं दृश्य होतं ते. ते पाहून मनाला आणि डोळ्यांना शांतता आणि समाधान मिळालं. पण दुसऱ्या क्षणाला सावध झाली ती आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पटापट बदलले. अद्वैत? तिच्या तोंडून अस्पष्ट असा आवाज निघाला. तो सुद्धा तिला पाहून शॉक झाला. त्या दिवशी तिला पाहिलेलं, पण त्यावेळी ती बेशुद्ध होती. काही सेकंदासाठी त्याच्या डोळ्यांनी मेंदूला न जुमानता तिचं निरीक्षण केलं. पिस्ता रंगाची कॉटनची साडी, त्या साडीतही किती बारीक वाटत होती ती. आधी तशीच होती, पण आता जरा जास्तच वाटली. आधी सुंदर बोलके असणारे डोळे निस्तेज वाटले त्याला. खूप सारी दुःख झेलून थकल्यावर माणूस जसा होतो ना, तसाच काहीसा चेहरा होता तिचा. केस मात्र अजूनही तसेच होते, लांब सडक. तर आता इथे अद्वैत त्याच विचारात गुंतला होता. तिच्याही डोळ्यांनी तेच केलं. त्याच्यात खूप सारा बदल झालेला दिसत होता. दाढी वाढलेली, डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल आणि चेहरा तर खूप थकलेला वाटत होता. एवढ्या वर्षानंतर दोघांना एकमेकांचे त्रासच दिसले पाहिले, तेही फक्त चेहऱ्यावरून. अथर्व मागून आला. मितालीला पाहून तोही क्षणभरासाठी जागेवरच थांबला. मम्मा, मला हा टॉय हवा आहे. तिने अद्वैतचा हात सोडला आणि मितालीकडे पळाली. तर मम्मा ऐक ना, मी घेऊ का हा प्लीज? तू नाही दिलास तर मी अन्वयला घेऊन मागेल. तर अनिका तिचा पदर हलवत म्हणाली. मम्मा सांग ना, अनिका विचारत असते. काय? मितालीने भानावर येत तिला विचारलं. नजर त्याच्यावरून हटतच नव्हती. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. केवढ्या भिंती उभा झालेल्या दोघांमध्ये या 6 वर्षात. इच्छा असतानाही भेटता न येण्यासारखं आणि आता तर उपयोगही नव्हता. अद्वैत तसाच चालत बिलिंग काउंटरकडे आला. त्याने त्या सॉफ्ट टॉयचे पैसे पे केले. हे घे तुझ्यासाठी, अद्वैत ते सॉफ्ट टॉय अनिकाला देत म्हणाला. त्यावर तिने घेऊ की नको घेऊ या नजरेने मितालीकडे पाहिलं. मी ओळखतो अन्वयला, माझा फ्रेंड आहे, तो काहीच नाही बोलणार, अद्वैत तिच्या गालावर थापटत म्हणाला. मिताली अजूनही फक्त तिथे पाहत उभी होती. एवढ्या सगळ्या गोष्टी दाटून आलेल्या की काय आणि कसं रिॲक्ट करावं उमजलंच नाही काही वेळासाठी. मम्मा घेऊ का मी हे? हां, ती फक्त तेवढंच बोलू शकली.
तुला गोष्टी तेव्हाही सांभाळता आल्या नाही आणि आजही तशीच परिस्थिती आहे तुझी. तुला नसेल पण तिच्या बापाचा फार जीव आहे तिच्यात. पाहिलं आहे मी. किमान त्याच्यासाठी तरी. तो फक्त तेवढेच बोलला आणि बोलताना त्याच्या डोळ्यांमध्ये असणारं प्रेम ओसरून त्या ठिकाणी आता राग जमा झालेला. त्याचं आयुष्य पणाला लावून किती सुखात होती ती, हाच समज होता त्याचा. तेवढे बोलून तो निघून गेला. तसा अथर्वही त्याच्या मागे मागे गेला. त्याला खरे तर बोलायचं होतं तिच्याशी, पण सध्या अद्वैत सोबत जाणं जास्त गरजेचं होतं. अद्वैत, are you okay? अथर्वने त्याला मागून आवाज दिला. त्याचनंतर अद्वैत आता थोडासा भानावर येतो. गाडीमध्ये बस, तो फक्त एवढंच बोलला. बर्थडेच्या वेन्यूपर्यंत पोहोचे तोवर भयानक शांतता होती गाडीत. पण त्याच्या मनात उमटलेला विचारांचा आणि भावनाचा डोंब त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. मम्मा, तू घेतलास का माझा ड्रेस? आणि सॉरी, मी हे टॉय घेतले त्याच्याकडून, पण ते अंकल म्हणाले की ते अन्वयला ओळखतात म्हणून मी घेतलं. तू रागावली असशील तर मी सांगेन ते रिटर्न करायला. मिताली काहीच बोलत नाही ते पाहून अनिका निरागसपणे म्हणाली. मितालीने गालावर ओघळलेले अश्रू हळूच पुसले. तिने त्यातला एक ड्रेस पॅक करायला लावला, पैसे दिले आणि तिथून बाहेर पडली. याला काय झालंय? याचा चेहरा असा का दिसतोय? नितेशने अथर्वला विचारलं. त्यावेळी अद्वैत त्याच्या काही बाकी ओळखीच्या जवळच्या मित्राशी बोलत होता. पण त्याच्या चेहऱ्यावरचे ते हसू किती कृत्रिम आहे ते नितेशने ताबडतोब ओळखलं होतं. नितेशलाही आता प्रश्न पडलेला. सांगतो तुला निवांत, इथे बोलत बसलो तर त्याला डाऊट येईल, अथर्व हळूच म्हणाला. केक कटिंग वगैरे झाला तोवर अद्वैत थांबला कसं तरी. नंतर निशांत आणि नितेशला पण महत्त्वाचं काम आहे हे कारण सांगून तिथून निसटला. जास्त वेळ खुश असल्याचं नाटक नसतं जमलं. नितेशनेही नाही त्याला थांबवलं. तिथून निघाला आणि गाडी मरीन ड्राईव्हला आणली. तिथेच दूरवर नजर लावून बसलेला. नको असताना परत एकदा जुन्या गोष्टींची उजळणी करत. फक्त एक समज किंवा गैरसमज आणि त्यांचं नातं संपुष्टात आलं.
का केलं तू असं? कशाला आलीस तू परत? विसरलो होतो ना मी तुला. तो त्या अभंग पाण्याकडे पाहून प्रश्न विचारत होता. पण खरं असलेलं आणि खोलवर मुळापर्यंत रुजलेलं खरंच उफडून टाकता येतं का? नक्कीच नाही. ती त्याच्या आयुष्यात होती तेव्हा त्याला फक्त एकाच गोष्टीची जाणीव करून द्यायची की ती फक्त आणि फक्त त्याची आहे, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. आईच्या माये एवढी आणि आजोबांच्या मैत्री एवढी आणखी कुठली गोष्ट त्याला जवळची होती तर ती मिताली. कितीतरी वेळ तसाच बसून होता. मिताली घरी आली. तिने अनिकाला जेवू घातलं. अनिकाची तर अखंड बडबड सुरू होती. नेहमी प्रत्येक प्रश्नाला हसून उत्तर देणारी मम्मा आज शांत शांत होती. असाही प्रश्न आता तिच्या मनात होता, ज्यामुळे तिचे प्रश्न जरा जास्तच वाढलेले. मितालीने जेवण केलं नाही. सुधा मावशींनी विचारलं तर ॲसिडिटी झालेली आहे वगैरे काहीतरी कारण सांगितलं. सुदैवानं आज अन्वयचाही फोन आला नाही. तिने अनिकाला झोपवलं. झोपवताना ती अद्वैतने घेऊन दिलेला सॉफ्ट टॉय जवळ घेऊन त्यालाच विलगून झोपलेली. मितालीच्या डोळ्यासमोरून काही वेळापूर्वी घडलेलं तरळून गेलं. त्याचा चेहरा डोळ्यासमोर आला आणि त्याचे शब्दही कानात घुमले. तुला नसेल तरी तिच्या बापाचा जीव खूप आहे तिच्यात. म्हणजे त्याला असं वाटतंय की अन्वय आणि मी. अनिका अन्वयची लागलीच तिच्या लक्षात आलं. अविचाराने केवढं मोठं लेबल लावून मोकळा झाला तू अद्वैत. अन्वय अद्वैतला भेटलेला हे तिला माहीत होतं. तू आजही तसाच आहेस, डोळ्यांनी दिसेल ते मान्य करणारा. माणसं ओळखायला तू केव्हाही कच्चाच होतास आणि आजही. एवढ्या वर्षांच्या आपल्या सहवासात हीच पारख केलीस तू माझी. आणि काय म्हणालास तू? तिच्या बापाचा जीव आहे तिच्यावर. तो असता तर आज तिला असं दुसऱ्याच्या आश्रयावर आणि नावावर जगायची वेळ आली नसती. तिने डोळे पुसले. आता हे सगळं सहन करण्याच्या पलीकडे होतं आणि शिवाय आणखी बरेचसे प्रश्न उभे ठाकले होते समोर. आणि पुढचे 3 महिने त्याच्यासोबत काम करायचं, ते कसं हँडल करायचं हे सगळं खूप मोठा गुंता होता. अशा वेळी कुणाजवळ तरी मन मोकळं करावं. ती फक्त कावेरी होती. तिने कावेरीला फोन केला. काय झालं गं, एवढा उशिरा फोन केलेला? सगळं ठीक आहे ना?
अनिका, ती व्यवस्थित आहे ना? हो कावेरी. उद्या भेटता येईल का? हो भेटूयात ना. पण काय झालं? आपण भेटल्यावर बोलू. बरं ठीक आहे. कावेरीने फोन ठेवला. बर्थडे पार्टी संपल्यावर अथर्वने नितेशला सांगितलं. नितेश, ती मिताली, तिचं काय? नितेशने कपाळावर आठ्या आणत विचारलं. ती भेटलेली आज मॉलमध्ये. म्हणजे मी आणि अद्वैत गेलो तिकडे तर ती आधीच होती तिथे तिच्या मुलीसोबत. तिने खरंच लग्न केलं रे, आणि मुलगीही आहे तिला. बघ, आत्ता विश्वास बसला ना तुझा? मी सांगत होतो तेव्हा नाही ऐकलं तू. आता स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तर खात्री पटली तुझी. लग्न केलं ही असेल की नाही देव जाणे. असं का म्हणतोस तू? बरोबर तेच बोलतोय मी. पण मला वाटत होतं की अद्वैत कसा रिॲक्ट करेल, पण तो काहीच नाही बोलला आणि निघून गेला तिथून. हे शोभत नाही बरं. आणि एवढंच नाही तर अद्वैत ज्या नवीन प्रोजेक्टवर काम करणार आहे तो तिच्या नवऱ्याच्या म्हणजेच देसाईंच्या कंपनीसोबतच आहे. काय? अथर्वने आश्चर्याने विचारलं. हो, मला वाटतंय आता खूप झालं, पाणी डोक्यावरून गेले. आपण हे सगळं आजोबा आणि काकूंच्या कानावर टाकायला हवं. खूप वर्ष ऐकलं हे मिताली पुराण. बस आता हा चॅप्टर क्लोज करायची वेळ आलेली आहे. नितेश काहीतरी ठरवत म्हणाला. ही शांतता बरी नाही पण. आणि एवढंच नाही तर अद्वैत ज्या नवीन प्रोजेक्टवर काम करणार आहे तो तिच्या नवऱ्यासोबतच आहे. काय? अथर्वने आश्चर्याने विचारलं. हो, मला वाटतंय आता खूप झालं, पाणी डोक्यावरून गेलेलं आहे. आपण हे सगळं आजोबा आणि काकूंच्या कानावर टाकायला हवं. खूप वर्ष ऐकलं हे मिताली पुराण. बस आता हा चॅप्टर क्लोज करायची वेळ आली आहे. नितेश काहीतरी ठरवत म्हणाला. मिताली दुपारी ऑफिसमधूनच कावेरीकडे गेली. तिने पाहता क्षणी कावेरीला मिठी मारली. तर मिठी मारल्यानंतर अभिनंदन तुझं आणि जयंतचं सुद्धा, ती म्हणाली. तर आता इथे कावेरी खुश होते. पुन्हा एकदा मावशी होणार आहे मी. मावशी, अनिका नाही आली का? मागून येऊन छोट्या अजिंक्यने विचारलं. नाही रे बाळा, मी ऑफिसमधूनच इकडे आलेली. पुढच्या वेळी आली की नक्की आणेल तिला.
काय मग मज्जा केलीस ना गावी? हो, खूप खूप मज्जा केली. तिथे माहिती आहे मावशी, रिव्हर होती, हेन्स होता, काऊज होत्या आणि त्यांचे छोटे छोटे बेबीज पण होते. मी तर त्यांना हात पण लावून पाहिला. नेक्स्ट टाईम मी अनिकाला पण सोबत नेणार. अजिंक्य अगदी उत्साहात सांगत होता मितालीला. अजिंक्य चल आता, मला आणि मावशीला महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. त्याचमुळे आता इथे कावेरी त्याला शांत करते. मितालीला समोर पाहून अजिंक्य सहजासहजी तिला सोडणार नव्हता. मला सुद्धा मावशीसोबत बोलायचं आहे, अजिंक्य मितालीच्या मांडीवर बसत म्हणाला. तसं तिने त्याच्या गालाचा पापा घेतला. असू देत ग जरा वेळ. काय बाबा मज्जा आहे एका मुलाची. आता छोटंसं बाळ येणार कुणाकडे तरी, मग आमच्याशी कोण बोलणार? ती त्याला म्हणाली. नाही मावशी, छोटं बाळ आलं तरी तू माझी फेवरेट असशील. तो त्याचे छोटे छोटे हात तिच्याभोवती गुंफत म्हणाला. मावशी तू पण आण ना एक छोटं बाळ, मग माझ्याकडे आणि अनिकाकडे पण बेबीज असेल, तो निरागसपणे म्हणाला. त्याच्या त्या बोलण्यावर मिताली शांत झाली आणि आता इथेच तिला काय बोलावं तेही कळत नाही. अजिंक्य तू जा बरं आता, कावेरी अजिंक्यला म्हणाते. जो तो काही होमवर्क उरलेला आहे तो कंप्लीट कर, मग मावशी सोबत खेळायला ये, कावेरी जरा रागूनच म्हणाली त्याला. तसा तो गाल फुगवून आत गेला. का रागवलीस ग त्याला? रुसला ना आता तो? त्याचे रुसवे फुगवे दिवसभर सुरू असतात. ते सोड, मला सांग काय झालं, एवढं तडकाफडकी भेटायला आलीस? कावेरीने जरा काळजीनेच विचारलं तिला. सॉरी हां, म्हणजे तुझ्या या अवस्थेत तुला स्ट्रेस नव्हता द्यायचा मला, पण माझ्याच्याने राहवलं नाही, मिताली तिला म्हणाली. फटके खाशील आता, गप्प सांगणार आहेस की नाही? कावेरी म्हणते. बरं, अद्वैत. अद्वैत? तो? त्याचं काय? तो भेटला मला. कधी आणि कुठे? पण मग मितालीने तिला घडलेलं सगळं सांगितलं. कसा घडला, कधी, कुठं भेटला, सगळं काही सांगितलं. आणि एवढेच नाही तर अन्वयने नवं प्रोजेक्ट सुरू केलेला आहे देसाई इंडस्ट्रीजसोबत आणि त्याची सगळी जबाबदारी माझ्यावर दिली आहे.
ते ऐकून कावेरीही विचारातच पडली. मला सुचत नाही गं काय करू ते. तू अन्वयला सगळं सांगून टाक. नाहीतर. कावेरी, ते नाही करता येणार मला. माझ्यामुळे कॉम्प्लिकेशन्स नको अन्वयच्या बिझनेसमध्ये. मग तुला हे सगळं हाताळायला जमणार आहे का? तू बघू शकणार आहेस का सतत डोळ्यासमोर त्या माणसाला ज्याने फक्त जगासाठी एकूण तुझीही एवढी वाताहत केली? तेवढी तयारी आहे का तुझ्या मनाची? माहीत नाही तुला, पण हे प्रोजेक्ट अन्वयचं ड्रीम प्रोजेक्ट आहे. अण्णांचं स्वप्न साकार करायचं आहे त्यांना या प्रोजेक्टमधून. त्यांना नकार द्यायला नाही जमणार मला. त्यांचे आधीच एवढे उपकार आहेत माझ्यावर. पहिल्यांदा काहीतरी मागितलंय त्यांनी, मी नाही कशी म्हणू? तेही आहेच म्हणा. त्याने लग्नच केले का गं म्हणजे माहिती आहे का तुला? कावेरी जरा वेळ थांबून म्हणाली. माहीत नाही, पण. पण काय? मग तिने गाण्याच्या कार्यक्रमाला जे बघितलं ते सांगितलं कावेरीला. म्हणजे तुला वाऱ्यावर सोडून खुशाल जगत आहे तो. हीच खरी ओळख आहे त्याची. हे बघ मिताली, तुम्हा दोघांचेही मार्ग खूप वेगळे आहेत आता आणि एवढे वेगळे जे कधीच एका रस्त्याने नाही जाऊ शकणार. तो त्याला त्याचं काय ते समजून 6 वर्षांपूर्वीच निर्णय घेऊन मोकळा झाला. मागचा पुढचा काहीही विचार न करता. तुझ्यावर ते तसले आरोप करताना जराही काही वाटलं नाही त्याला. मग तू काय एवढा विचार करत आहेस? Be strong. जराही कमजोर नको पडू देऊ स्वतःला. आणि हो, त्याला जो गैरसमज झालेला आहे तो होऊ देत. तुला एक्सप्लेनेशन द्यायची काहीच गरज नाहीये. तू बांधीलच नाहीये मुळी त्यासाठी. ज्याने तेव्हा तुझ्यावर विश्वास नाही ठेवला तो आता कसं ठेवणार? आणि मी म्हणते तुला पुरावे देत बसायची गरज आहे का? शेवटच्या श्वासापर्यंत न संपणारं प्रेम म्हणे, जे फक्त कागदाच्या काही तुकड्यांवर आणि कोण कुठल्या माणसांनी काहीतरी सांगितलंय म्हणून आटलं. नकोच असं प्रेम पुरतं आयुष्यात. एका परीने जे होतं आणि ते चांगलंच आहे. संपलेले विषय परत उगाळण्यासाठी काहीच गरज नाहीये. आणि मी म्हणते हा प्रोजेक्ट याच्यावर तर काम करच तू, कुठेही कमजोर न पडता. त्याचनंतर मिताली, काय आहे ते कळू दे त्यांनाही. तू तुझ्या हुशारीवर, मेहनतीवर.
सगळं काही मिळवू शकते. कोणाच्या भिकेची गरज नाही आहे तुला. हे त्या अद्वैतला आणि त्याच्या बापालाही कळू देत. त्यावेळी अण्णांनी आणि अन्वयने आधार नसता दिला तर कदाचित तू या जगातही नसते आज. परक्या मुलींसाठी एवढा जीव कोणाला लावतं गं आजच्या जगात? तिला आपलं नाव देईपर्यंत कोण करतं कोणासाठी? म्हणून म्हणते, तू त्याचा गैरसमज दूर करायला अजिबात जाऊ नको. आधीच स्वतःचं ठरवून मोकळा झालेला तो. त्याला नाही कोणी काही पटवून देऊ शकत आणि आता तर नक्कीच विश्वास ठेवणार नाही. जगाच्या दृष्टीने एक स्त्री आणि पुरुष 6 वर्ष एका छताखाली राहिले म्हटल्यानंतर त्याचं नातं निर्मळ, पवित्र आणि इथे यावर कुणीच विश्वास ठेवणार नाही. जेव्हा जगाने सीतेवरचा विश्वास ठेवला नाही तिथे आपण माणसं आहोत. मिताली, तू सोड, या सगळ्यांचा विचार नको करू. जस्ट आहे तसं चालू दे. फक्त 3-4 महिन्यांचा तर प्रश्न आहे. तवर ते हे सगळे निभावून ने. कावेरीसोबत बोलत होती आणि मिताली फक्त ऐकत होती. खरंच तर सांगत होती ती. तू इतक्या खालच्या पाकळीची असशील असं वाटलं नव्हतं मला. त्याचे ते शब्द गरम तेल कानात ओतल्यासारखं आजही तिच्या कानात घोळत होते. त्यावेळी खरंच जर अण्णांनी मदत केली नसती तर काय झालं असतं तिचं? अन्वय आणि अण्णा दोघांचेही डोंगराएवढे उपकार होते तिच्यावर. पण अन्वय त्यांना काय सांगायचं? तिच्या मनात विचार आला. कावेरी आणि अन्वय त्यांनी कधी अद्वैतला खरं सांगायचा प्रयत्न केला किंवा अद्वैतने काही विचारलं तर मितालीने शंका बोलून दाखवली. असं तसं असेल तर बोलून घेशील अन्वयशी? ते नक्कीच समजून घेतील तुला. काहीतरी मार्ग निघेल त्यातूनही. मिताली शांत होती. मिताली, तू अन्वयच्या बाबतीत काय विचार केला आहेस? जरा वेळाने कावेरी म्हणाली. म्हणजे? नाही कळत मला. अन्वय आवडत नाही का तुला? कावेरी, काहीही काय बोलतेस तू? अन्वय आणि अण्णा दोघांचीही पूजा करते मी. देवालयात जे स्थान देवाचं असतं ना, ते स्थान आहे त्या दोघांचेही माझ्या मनात आणि देवाची फक्त भक्ती केली जाते. कावेरी, मी त्यांच्याविषयी असं कुठलाही विचार करू शकत नाही. माझ्या मनात येणार नाही ते कधी. आणि तसंही या जन्मातलं प्रेम करून झालं आहे माझं. त्यातून मिळालेलं मोजता मोजता आयुष्य सरतंय. अन्वय म्हणशील तर तू शिवानीला ओळखतेस ना?
ही तीच जी बेंगलोरच्या ऑफिसचं सगळं काम सांभाळते? हो. तर तिचा जीव खूप आहे अन्वयवर. तुला कसं कळलं? अगं मला एकदा अण्णा बोलले होते आणि तिनेही स्वतः सांगितलेलं. तेव्हा त्या दोघांना एकत्र आणण्याचं वचन दिलं आहे मी आणि अण्णांना. चांगलं आहे. पण मिताली, तू हे असं आयुष्यभर एकटीने काही प्रारब्धाचे भोग असतात ते कावेरी, कितीही टाळले तरी नाही चुकत ते. जे तुमचं असतं ते फिरून तुमच्याजवळ येऊनच ठेपतं, पण जे तुमचं नाही ते शोधूनही सापडत नाही. माझंही जे हरवलं आहे ते नाही सापडणार या जन्मात, त्यामुळे शोधूनही फायदाही नाही. मिताली कावेरीच्या हातावर हात ठेवत म्हणाली. त्याचनंतर बरं मी निघते आता. परवा अनिकाचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, त्याचनंतर तयारी करायची आहे. अगं थांब, काहीतरी खाऊन तर जा. आणि मी जेवढी तुला ओळखते तू रात्रीपासून नक्कीच काही खाल्लेलं नसणार आहे, हो ना? तसं मितालीने मान खाली घातली. कावेरीने तिच्यासाठी उपमा आणि लाडू आणले. गावाहून आणले होते ते लाडू. सासूबाईंनी आग्रहाने डबा भरभरून दिला. छान आहेत, मिताली लाडूचा घास घेत म्हणाली. तुझे खाण्यापिण्याचे लाड पुरवायचे सोडून मीच लाड करून घेत आहे तुझ्याकडून. मिताली तिला म्हणाली. मग मी नाही तर कोणी करायचे तुझे लाड? मी कोणीच नाही आहे का तुझी? असं कसं म्हणतेस? माझी जीवाभावाची सख्खी मैत्रीण, माझी बहीण आहेस तू. मिताली तिला म्हणाली. तसे दोघींचेही डोळे पाणावले आणि दोघींनी एकमेकांना मिठी मारली. मम्मा, तू मावशीला का रडवलंस सकाळी? मला पण रडवलं? अभ्यासावरून ओरडलीस पण तू मला. अजिंक्य कमरेवर हात ठेवून म्हणाला. नाही रे माझ्या बादशा, तुझ्या आईने नाही रडवलं मला. ती तर नेहमी माझे अश्रू पुसायचं काम करते. तुझी आई म्हणजे मोठं गिफ्ट आहे देवबापाचं माझ्यासाठी. मिताली अजिंक्यला मांडीवर बसून घेत म्हणाली. आजोबा, नितेश बोलतोय. आज कशी काय आठवण झाली माझ्या म्हाताऱ्याची? चेकअप मी करून आलोय मागच्या आठवड्यात. आजोबा, त्यासाठी नाही फोन केला मी, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. नितेश गंभीर आवाजात म्हणाला. अरे ये ना मग संध्याकाळी, अद्वैतही असेल. संध्याकाळी नाही, तो नसताना. मी उद्या दुपारी येतोय. तर बाबा आजोबा म्हणतात की का रे, काय झालं? आजोबा आल्यावर बोलू. काकूंनाही घरी थांबायला सांगा. ठीक आहे. तेवढं बोलून नितेशने आता फोन ठेवलेला आहे. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.